रामकृष्ण हरी मंडळी, तर आज मी तुम्हाला एक चांगला अभंग म्हणजेच राहू आता हेची ध्यान, डोळा मन लंपट, कोंड कोंडोनी धरीन जीव, देह भावे पूजन, हा असा तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग तुमच्या पुढे मांडण्याचा मी आज प्रयत्न करीत आहे. तर मंडळी, ह्या अभंगामध्ये माझं जे चित्त आहे हे देवा, हे विठ्ठला, हे माझं चित्त तुमच्या पायावर राहू दे. हे माझं मन अतिशय कोंडून धरलं आहे आणि थोडक्यात तुमची आणि माझी भेट हो अशी एक भक्त अत्यंत देवापाशी कळवळ्यानं थोडक्यात हे आपलं हृदय पिळवटून टाकणारा थोडक्यात हा संदेश तुकाराम महाराजांनी आपल्या ह्या चार चरणाच्या अभंगाच्या माध्यमातून दिलेला आहे आणि मी तो आज तुम्हाला म्हणून दाखवत आहे. राहो आता हेचे ध्यान, राहो आता हेचे ध्यान, राहो आता हेची ध्यान, डोळा मन लंपट, राहो आता हेची ध्यान, डोळा मन लंपट, कोंड कोंडोन धरीन जीव, कोंड कोंडोन धरीन जीव, कोंड कोंडोनी धरीन जीव, कोंड कोंडोनी धरीन जीव, देह भावे पोजीन, कोंड कोंडोनी धरीन जीव, देह भावे पोजीन, कोंड कोंडोन धरीन जीव, कोंड कोंडोन धरीन जीव. होईल येणे कळसा आले स्थिरावले अंतरी, होईल येणे कळसा आले स्थिरावले अंतरी, कोंड कोंडोन धरीन जीव, कोंड कोंडोन धरीन जीव. तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडो द्या, तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडो द्या, कोंड कोंडोन धरीन जीव, कोंड कोंडोन धरीन जीव, कोंड कोंडोनी धरीन जीव, देह भावे पोजीन, कोंड कोंडोनी धरीन जीव, देह भावे पोजेन, कोंड कोंडोन धरीन जीव, कोंड कोंडोन धरीन जीव. रामकृष्ण हरी.